नमस्कार मित्रांनो, आता आज आपण पहिलीचा घरचा अभ्यास करणार आहोत. आज आपला गणिताचा एकोणीसावा दिवस आहे. तर आज आपण अभ्यास काय करणार आहोत? फरक ओळखा आणि बेरजेची ओळख करून घेणार आहोत. फक्त berij म्हणजे काय ह्याची ओळख करून घेणार आहोत आणि आपली निरीक्षण क्षमता किती चांगली आहे हे टेस्ट करण्यासाठी फरक ओळखून घेणार आहोत. अजून एक सांगायचं राहिलं मुलांनो, आपला जो घरचा अभ्यास आहे तो मराठीचा आहे, मराठी, इंग्रजी आणि गणिताचा आहे. शाळेतून आले आले मराठीचा घरचा अभ्यास करायचा आणि लवकर पहाटे पाचला उठून गणित आणि इंग्रजीचा घरचा अभ्यास करायचा. तिन्ही व्हिडिओ असतात आपले रोजचे रोज. तर मराठीचा अभ्यास शाळेतून आले आल्या करायचा आणि गणित आणि इंग्रजीचा अभ्यास पहाटे पाचला उठून करत बसायचं, कारण की पहाटे लवकर उठायची पण सवय लागते आपल्याला आणि पहाटे उठलेलं चांगलं असतं. तर आता सर्वप्रथम काय करायचं, मोबाईल लांब ठेवायचा, पॅड पॅडवर डब्याची वही, पाटी पेन्सिल घेऊन घरचा अभ्यास करायला तयार व्हायचे. मुलांनो नमस्कार, आज आपण फरक ओळखा शिकणार आहोत. आता फरक ओळखा म्हणजे काय आहे, आता इथे थोडे कप आहेत तर याच्यातलं एक वस्तू आपली वेगळी आहे. चित्राचं निरीक्षण केलं तर एक वस्तू आपली वेगळी आहे. तर तुम्ही म्हणाल मॅडम एवढं सोपं शिकवत असतेत का? हे सोपं जरी असलं तरी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला एखादी गोष्ट तुम्ही किती बारीकीनं बघतात किंवा तुम्हाला पटकन एखादी बारीक चूक किंवा बारीक गोष्ट लक्षात येते का नाही हे ओळखण्यासाठी हे तुम्हाला फरक ओळखा मी शिकवते. कारण की गणितामध्ये बारीकीला खूप महत्त्व आहे. गणित शिकवत असताना, गणित करत असताना बारीक बारीक चुका ह्या आपले मोठे मोठे गणितं चुकवत असतात, म्हणून आपल्याला बारीक निरीक्षण करता आलं पाहिजे. आता ह्याच्यातलं वेगळी वस्तू कोणती आहे बघा, सर्व कप आहेत तर ही चावी वेगळी आहे, म्हणजे ह्याच्यातलं वेगळं चित्र कोणतं आहे, ही चावी आहे. आता मित्रांनो हे जे चित्र आहे ह्या चित्रामध्ये सगळ्या खुर्च्या मध्ये आहेत, फक्त ही खुर्ची बाहेर आहे. हे चित्र पाहिले पाहिले तुमच्या लक्षात यायला का पाहिजे की ह्याच्यातलं वेगळं काय आहे किंवा ह्याच्यामध्ये फरक काय, ह्या खुर्चीमध्ये आणि ह्या खुर्चीमध्ये, ही खुर्ची आणि ही खुर्ची सेमच आहे, फरक काय आहे, ही खुर्ची टेबलाच्या बाहेर आहे आणि या खुर्च्या टेबलाच्या मध्ये आहेत. आता ह्याच्यात वेगळं चित्र बघायचं तुम्हाला, पटकन लक्षात येतं किती सोपं आहे. हे बघा, हा चेहरा वेगळा आहे किंवा हा फरक आहे ह्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि या इथे एक फरक आहे बघा, ह्या मुलाला दात आहेत, बाकीच्या मुलांना दात नाही आहेत. याच्यातलं आता वेगळं चित्र आपल्याला शोधायचे, सोपं आहे. सर्व बॉल आहेत पण हा एक सूर्य आहे, म्हणून वेगळं चित्र कोणतं आहे, हे आहे. याच्यातला फरक काय आहे दोन ह्याच्यामध्ये की हा लाल, पूर्ण लाल बॉल आहे आणि हा सूर्य आहे, हा याच्यातला फरक आहे.
आता ह्या दोन चित्रातला आपल्याला फरक बघायचा आहे. आता इथं मात्र तुम्हाला खूप बारीकीनं बघावं लागणार आहे. इतक्या वेळेस सोपे सोपे होते फरक ओळखा. आता इथं थोडंसं तुम्हाला बारीकीनं बघायचं आहे. तुम्ही जेवढं बारीकीनं आणि फास्ट बघचाल तुम्हाला फास्ट लक्षात येईल, तेवढे तुम्ही हुशार आहात. तुमच्या फक्त आता हे चित्र नीट पहा, मी तर सांगणारच आहे, पण माझ्या आधी तुम्हाला दोन चार शोध चुका ह्याच्यातल्या सापडल्या पाहिजेत, फरक सापडला पाहिजे ह्या दोन चित्रामध्ये. आता हे चित्र सेम टू सेम दिसायलेत, पण ह्याच्यामध्ये बारीकीचा फरक आहे. आता तुम्हाला सांगते कसा फरक आहे. हे बघा, आता तीन चिमणे आहेत इथं आणि इथं चिमणीच नाही आहे. दुसरा फरक काय आहे, हे बघा इथे एक पान आहे, किती बारीकीनं बघावं लागतं बघा, इथं पान नाही आहे. अजून कोणता फरक आहे, हां, या गाईची शेपटी काळी आहे तर ह्या गाईची शेपटी ग्रे कलरची आहे. अजून कोणता फरक आहे का गाईमध्ये? बघा बरं काही सापडते का तुम्हाला वेगळा फरक. हां, इथं बघा पिवळं पान आहे तर इथं हिरवं पान आहे. अजून काय फरक आहे, हे बघा इथं दोन झाड आहेत तर इथं एकच झाड आहे. असे बारीक बारीक फरक आहे. तुम्हाला हेच काही सापडले तर मला नंतर कमेंटमध्ये सांगा. हे बघा इथे एक फूल आहे, इथं फूल आहे, वरच्या चित्रामध्ये फूल नाही आहे. किती बारीकीनं बघावं लागतं बघा. आता हे चित्र बघा फळांचं आहे, ह्याच्यात बारीकीनं आपल्याला फरक शोधायचा आहे. हे बघा इथं दांडा आहे आणि इथं दांडा नाही आहे. अजून काय फरक आहे रे, हे बघा इथं हे फळ आहे, इथं हे फळ नाही आहे. अजून काय फरक आहे, हे बघा इथं एक मोठं नारळ आहे तर इथं हा नारळ नाही आहे. अजून काय फरक आहे, इथं एक किवी आहे आणि इथं हे किवी नाही आहे. अजून काय फरक आहे, हां इथं बघा हे पेरूला पान नाही आहे आणि इथं पेरूला पान आहे. अजून काय फरक आहे रे, हे बघा इथं द्राक्ष आहे, इथं द्राक्ष नाही आहे. अजून झाले का रे फरक? हं? ठीक आहे, आता चित्र बदलू आपण. आता हे चित्र पहा, ह्या दोन चित्रामध्ये काय फरक आहे बघा. इथं पाच लाईट आहेत बघा, एक दोन तीन चार पाच, तर चारच लाईट आहेत, एक दोन तीन चार. अजून काय फरक आहे का तुम्हाला दिसायले का? हां, हे बघा ह्या पक्षाने तर डोळे बंद केलेत आणि ह्या पक्षाने तर काय केले, डोळे चालू केलेले आहेत.
अजून काय फरक आहे रे? तुम्हाला सापडला का काही फरक? बघा बाबा, तुम्हाला काही सापडला तर मीच कसं सांगू सगळं. बघितलं का सगळ्यांनी? काय फरक शोध दिसतोय का तुम्हाला? मला तर एकच सापडला. ठीक आहे, बदलू का? आता पुढचं चित्र पहा. हा साप पहा आणि हा साप पहा. ह्या सापाच्या पाठीवर कसं आहे, लाल पट्टी आहेत आणि ह्या सापाच्या पाठीवर लाल पट्टे नाही आहेत. हे बघा, आता ह्या घुबडाला काय आहे, चष्मा आहे आणि ह्या घुबडाला चष्मा नाही आहे. आता इथं बघा, हे छोटासा प्राणी दिसायला साळींदरसारखा, इथं तो नाही आहे. अजून काय फरक आहे? हे सेम टू सेम आहे. हां, ह्या हरणाच्या पाठीवर टिपके आहेत आणि ह्या हरणाच्या पाठीवर टिपके नाही आहेत. अजून काय सापडतोय का तुम्हाला फरक? बघा बरं. इथं एक फूल आहे, इथं फूल नाही आहे. ठीक आहे, बदलू. आता मी थोडेच तुम्हाला चित्र दाखवलेत, उद्या अजून जास्त चित्र पाहूत आपण आणि फरक ओळखूयात. मुलांनो, आज आपण बेरजेची ओळख करून घेणार आहोत. berij म्हणजे काय रे? मिसळणं, एकत्र करणं किंवा जास्त खूप दोन तीन वस्तू एकत्र येऊन जास्त वस्तू तयार होणं, याला काय म्हणायचं? berij. आता इथं दोन ठोकळे आहेत बघा मी दिलेले. आता हे दोन ठोकळे आहेत. आता मी हे दोन्ही ठोकळ्यांना काय करणार, वेगवेगळे अंक पडणार याच्यावर, बरोबर आहे का? याच्यावरती वेगवेगळे अंक पडणार आणि हे ठोकळे मी टाकले की ते वेगवेगळ्या अंकाची आपल्याला berij करायची. तर कशी करायची, कसं लिहायचं ते आता आपण आज बेरजेची ओळख करून घेणार आहोत. ठीक आहे. आता हा गोळा टाकला मी, चार पडले सहा आणि चार पडले किती पडले बघा, तीन. एक दोन तीन. आता हे ठोकळ्याचे किती पडले रे? एक दोन तीन. तीन लिहिले मी तर. तुम्ही सुद्धा लिहायचे माझ्यासोबत, पाच पाच लिहायचे. आता किती पडलेले ठोकळ्याचे? एक दोन तीन. किती पडले? तीन. आणि आता हे तीन आणि ह्या ठोकळ्याचे किती पडलेत? एक दोन तीन चार पाच. ह्या ठोकळ्याचे तीन आणि ह्या ठोकळ्याचे तीन. ह्यांना आपल्याला जोडायचे, ह्याला फेविकॉल लावून जोडायचे. मग फेविकॉलचं चिन्ह कोणतं आहे आपलं? फेविकॉलचं चिन्ह आहे आपलं अधिक.
चिटकवायचं चिन्ह कोणतं आहे? अधिक. ह्या वस्तूंना एकत्र करायचं चिन्ह कोणतं आहे आपलं? अधिक. मिसळायचं चिन्ह कोणतं आहे आपलं? अधिक. अधिक कसं काढायचं? एक उभी रेष आणि एक आडवी रेष. ही अधिकचे चिन्ह काय म्हण चिन्ह काय सांगतं की मिसळा मिसळा, दोन वस्तू मिसळा, तीन वस्तू मिसळा, चार वस्तू मिसळा, भरपूर मिसळा आणि वाढवा, हे असं हे चिन्ह आपल्याला सांगतं. आता इथं पडले तीन. आता ह्या तीन मध्ये मिसळायचेत. काय मिसळायचेत आपल्याला? दुसऱ्या ठोकळ्यामध्ये किती पडलेत, दुसऱ्या ठोकळ्यावर किती पडलेत. आता दुसऱ्या ठोकळ्यावर किती पडलेत आपल्याला? एक, दोन, तीन, चार, पाच. दुसऱ्या ठोकळ्यावर किती पडलेत आपल्याला? पाच. आता बरोबर खाली रेषा मारली. आता बेरीज करत असताना एका खाली एक संख्या लिहिणं खूप महत्वाचं आहे. एक इथं लिहिली, इथं पाच लिहिलं, इथं अधिकचं चिन्ह केलं, असं अजिबात करायचं नाही. हे डब्याची वही तुम्हाला कशासाठी असते की तुम्ही एका खाली एक नीट संख्या लिहावं म्हणून ही डब्याची वही असते, बरोबर आहे का? आता तीन आणि पाच, आता तीन आणि पाच आपण मिसळले, चिटकवलं ह्यांना फेविकॉलना चिटकवलं किंवा अधिकच्या चिन्हांना चिटकवलं. मग आता एकूण किती झाले? आता सगळं मोजायचं आता पहिल्यापासून. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती पडले दोन्ही मिळून, ठोकळी मिळून आपले? आठ एकत्र झाले बघा. हे तीन आणि हे पाच आपण एकत्र केले आणि एकत्र करून किती झाले मग सगळे दोन्ही मिळून? आठ. पहिल्या ठोकळ्याचे तीन आणि दुसऱ्या ठोकळ्याचे पाच. आता हे तुम्ही लिहा. आज आपण हे चार पाच दिवस शिकणार, जोपर्यंत तुम्हाला बेरीज येणार नाही तोपर्यंत. ठीक आहे. तीन अधिक पाच. आता आज तुम्ही फक्त लिहायला शिका. एका खाली एक बरोबर यायला पाहिजे, तीनच्या खाली बरोबर पाच यायला पाहिजे, पाचच्या खाली बरोबर आठ यायला पाहिजे, मध्ये आडवी रेष आणि बरोबर अधिकचं चिन्ह यांच्या समोर यायला पाहिजे. हे अधिकचं चिन्ह नसेल तर तुम्ही ह्याला चिटकवलंय का मोकळं केलं काहीच कळणार नाही. हे अधिकचं चिन्ह काय सांगतं की तुम्ही ह्या दोघांना मिसळलं आहे, कणकेमध्ये पाणी टाकून कणिक मिसळली आहे किंवा चुरमुऱ्यामध्ये शेंगदाणे टाकून तुम्ही चिवडा केलेला आहे. हे कोण सांगतं? हे अधिकचं चिन्ह सांगतं की तुम्ही मिसळलेलं आहे आणि हे चिन्ह असल्याशिवाय हे तुमचं बेरीज आहे हे समजणार नाही. आता बघा पुन्हा मी दोनदा ठोकळे टाकते. हा, आता इथे किती पडलेत रे एका ठोकळ्याचे? एक, दोन, तीन, चार, पाच. किती पडले याचे? पाच. हां, पाच लिहू का इथं? हां, इथं लिहिले मी पाच. आता ह्या ठोकळ्यामध्ये किती पडलेले आहेत ते आणि ह्या ठोकळ्याची मिसळायचेत आपल्याला आणि एकूण किती टिपके आले ते मोजायचे. मग आता मिसळायचं म्हणल्यावर आपण कोणतं चिन्ह देणार? अधिकचं चिन्ह देणार. मिसळायचं म्हणल्यावर आपण काय केलं? अधिकचं चिन्ह दिलं. आता ह्या ठोकळ्याचे पाच आहेत. आता ह्या ठोकळ्याचे किती असणार आहेत? एक, दोन, तीन, चार. ह्या ठोकळ्याचे किती आहेत? चार.
आता दोन्ही मिळून किती झाले? मग बरोबर मी अधिक बरं रेषा काढली. आता दोन्ही मिळून किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. दोन्ही मिळून किती टिपके झाले रे? नऊ. आता अजून एकदा. आता ह्या ठोकळ्याचे पडले आपले चार. एक, दोन, तीन, चार. मी ते चार लिहिते बरं का. मोकळं सुटसुटीत लिहा. ह्या दोन गणितामध्ये दोन डबे तरी कामे सोडायचे बघा, गिचमिडकाला अजिबात करायचं नाही. आता हा डबा लिहिला ना, इथं लिहिले, मग दोन ओळी रिकाम्या सोडायच्या आणि मग नंतर इथं लिहायचं. आता ह्या डब्याचे किती पडले? चार. अधिकचं चिन्ह का लिहिलं आपल्याला? कारण की ह्याच्यामध्ये अजून आपल्याला मिसळायचे. काय मिसळायचे? ह्याच्यात किती पडले ते मिसळायचे. हम्म ह्या दोघांचं मिसळायचं आपल्याला, म्हणून आपण अधिकचं चिन्ह वापरलं. पहिल्या ठोकळ्यामध्ये किती पडलेत आपले? चार. आता दुसऱ्या ठोकळ्यामध्ये किती पडलेत रे? एक. दुसऱ्या ठोकळ्यामध्ये किती पडलाय आपला? एक. आता दोन्ही मिळून किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच. दोन्ही मिळून किती झाले? पाच. चार आणि एक, चार अधिक एक बरोबर पाच. आता हे गणित कसं वाचणार तुम्ही? चार अधिक एक बरोबर पाच. आता ह्या ठोकळ्याचे बघा किती पडले? एक, दोन, तीन, चार, पाच. ह्या ठोकळ्याचे पडले पाच. तुम्ही पण लिहायचे हां. आता हे दोन ठोकळ्याचे पडलेले आपल्याला मिसळायचे, एकत्र करायचे, म्हणून आपण इथं दिलं अधिकचं चिन्ह. अधिकचं चिन्ह गणितामधला फेविकॉल आहे. काय आहे? फेविकॉल, जो एकमेकांना जोडतो, एकत्र आणतो, त्याला फेविकॉल म्हणायचं. आणि फेविकॉल कोण आहे आपल्या गणितामधला? हा अधिकचं चिन्ह आहे. आता हे पाच झाले, बरोबर आहे का? एक, दोन, तीन, चार, पाच. आणि हे किती आहेत रे? हे पाच मध्ये आपल्याला हे मिसळायचे आहेत, म्हणून आपण अधिकचं चिन्ह दिले. हे किती आहेत? एक, दोन. किती आहेत? दोन. आता दोन्ही मिळून किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. दोन्ही मिळून किती झाले आपले? सात. अरे तेच पुन्हा पडलं की. हां, आता थोडं वेगळं पडलं. आता ह्या ठोकळ्यावर किती पडलेत बघा बरं. एक, दोन, तीन. किती पडलेले? तीन. तीन लिहिले. हा, आता ह्याच्यामध्ये ह्याचे मिसळायचे, मिसळायचेत म्हणून मी कोणतं चिन्ह देणार इथं? अधिकचं चिन्ह देणार. कोणतं चिन्ह देणार? अधिकचं चिन्ह देणार. आता अधिक, अधिक मध्ये आता आपल्याला किती मिसळायचे? ह्या तीन मध्ये किती मिसळायचे? हा पडलेला एक मिसळायचा आहे आपल्याला.
हम्म आता सगळे मिळून किती झाले? एक, दोन, तीन, चार. मिळून किती झाले आपले? चार. आता हे गणित कसं वाचणार तुम्ही? तीन अधिक एक बरोबर चार. तीन अधिक एक बरोबर चार. ह्याला वाचायला सुद्धा आलं पाहिजे तुम्हाला. ठीक आहे. आता अरे इथं किती पडलेले आहेत बघा बरं ग्रीन ठोकळ्याला. एक, दोन, तीन, चार. किती पडलेले आहेत? चार. एक, दोन, तीन, चार. इथं आले चार. आता हे दोन किती पडलेले आहेत आपल्याला मिसळायचे. गणित आहे आपलं, खेळ आहे हा. ह्या चारमध्ये हे मिसळायचे आहेत. म्हणून मिसळायचे म्हणलं की आपण काय करणार, तिथं अधिकचं चिन्ह घेणार. अधिकचं चिन्ह म्हणजे गणितामधला फेविकॉल आहे. आणि ह्या चारमध्ये किती मिसळणार आहोत आपण इथं? दोन. एक, दोन. बरोबर आडवी रेष घेतली. असं सुंदर लिहायचे बरं का तुम्ही, गिचमिडकाला करायचं नाही, छान लिहायचे. आता हे चार आणि इथं झाले दोन. आता सगळे मिळून किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती झाले? सहा. आता हे गणित तुम्ही कसं वाचणार? चार अधिक दोन बरोबर सहा. कसं वाचणार? चार अधिक दोन बरोबर सहा. आता इथं बघा दोघांना सेम सेम पडलेत. हां, सेम सेम लिहूत आपण, काय अडचण नाही आपल्याला, पडले तर पडले. आता हे किती आहेत? एक, दोन, तीन, चार. हां, आता हे दोन्ही मिसळायचे आहेत आपल्याला. हे दोन्ही काय करायचे आहेत? मिसळायचे. मिसळायचे म्हणजे एकत्र आणायचे, म्हणून आपण अधिकचं चिन्ह केलं. अधिकचं चिन्ह केलं की हे आपण दोन्ही मिसळू शकतो. आता इथं मी मिसळले, इथं झाले चार. आणि इथं किती पडलेत? एक, दोन, तीन, चार. चार आणि चार किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती झाले सगळे मिळून? आठ. आता याच्यात किती पडलेत आपल्याला? एक, दोन, तीन, चार, पाच. किती पडले? पाच. आणि इथं लिहिलं आपण अधिकचं चिन्ह. हम्म आणि याच्यात किती पडले तरी आपले? एक. हम्म एक. आता दोन्हीची केली berij आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोन्हीची मिळून किती झाले आपले? सहा. म्हणजेच पाच अधिक एक बरोबर सहा. अजून एकदा खेळ, मला खेळायला मजा येईल बरं का तुमच्यासोबत. छान छान, तुमच्यापेक्षा जास्त मॅडमलाच मजा येईल. आता ह्या ठोकळ्यावर किती पडलेत आपले? एक, दोन, तीन, चार. किती पडले? चार. इथं घेतलं अधिकचं चिन्ह. आणि ह्या ठोकळ्यावर किती पडले? एक, दोन, तीन, चार, पाच. किती आहे तिथं? पाच.
आता सगळे मिळून किती टिपके झाले? आता आपण अधिकचं चिन्ह घेतले ना इथं, अधिकचं चिन्ह म्हणजे दोन्ही आपल्याला एकत्र करायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. दोन्ही मिळून किती झाले आपले? नऊ. अजून खेळू, मला मजा येईल खेळायला. हे आहेत आता आपले किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच. किती पडले? पाच. अं अधिक, अधिक म्हणजे मिसळायचे आपल्याला. अधिक ह्या ठोकळ्याचे किती पडलेत? एक दोन तीन चार. आता दोन्ही मिळून ठोकळ्याचे किती पडले रे आपले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. दोन्ही ठोकळ्याचे मिळून किती पडले आपले? नऊ. आता इथं बघा, ह्या ठोकळ्याचे किती पडलेत आपले? एक दोन तीन. अधिकचं चिन्ह, अधिकचं चिन्ह म्हणजे फेविकॉल. आता हे अधिकचं चिन्ह काय म्हणतं की अजून मिसळ. आता हे तीन मध्ये किती मिसळलेले आहेत आपले, मिसळायचे आहेत आपल्याला? एक दोन तीन चार. तीन मध्ये आपल्याला चार मिसळायचे आहेत. आता दोन्ही मिळून किती झाले आपले? एक दोन तीन चार पाच सहा सात. दोन्ही मिळून किती झाले आपले? सात. आता ह्याला आपण कसं वाचणार? तीन अधिक चार बरोबर सात. आता शेवटचा, आता ह्या ठोकळ्याचे पडले एक दोन तीन चार पाच. ह्या ठोकळ्याचे किती पडले? पाच. अधिक, अधिक काय सांगतं की तुम्हाला एकत्र करायचं ह्या दोघांना, अं पाच. आणि ह्या ठोकळ्याचे किती पडलेत? एक दोन तीन चार, चार. आता दोन्ही मिळून किती झाले आपले? सगळे टिपके किती झाले? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. दोन्ही ठोकळ्याचे मिळून किती झाले? नऊ. समजलं? berij म्हणजे काय? दोन संख्यांची किंवा दोन वस्तूंची किंवा दोन पैशांची, दोन तीन चार एकत्र येणं, मिसळणं, त्यांचं वाढ होणं, याला काय म्हणायचं? berij. आणि बेरजेमधला फेविकॉल कोण आहे? ह्यांना सगळ्यांना एकत्र आणणारं कोण आहे? हे बेरजेचं चिन्ह आहे. चला, ह्या पद्धतीनं आपल्याला रोज उजळणी म्हणायची, कारण की आपल्याला जर गणित आपण ह्या पद्धतीने केले, ह्या पद्धतीने जर आपण बोटावर कांड्यावर जर मोजले तर आपल्याला फास्ट गणित येतात, मोठे मोठे गणित लवकर होतात. म्हणून ह्या पद्धतीनं मोजायचं. चला माझ्यासोबत सगळ्यांनी मोजायचं. आपला डावा हात घ्या, डाव्या हाताचा अंगठा करंगळीवर ठेवायचा. इथं मी मुद्दाम इथं अंक टाकलेले आहेत की तुम्हाला कोणत्या अंकाचं कोणतं बोट हे कळावं म्हणून. एक, चला म्हणा माझ्यासोबत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. आता रोज एकदा तुम्हाला तुमच्या हातावर ही अशा रेषा मारून संख्या उजळणी लिहायची.
तर मुलांनो, ही संख्यापट्टी आता शिकणार आहोत. ही संख्यापट्टी मी रोज शिकवते, कारण की ही संख्यापट्टी जर तुम्हाला मागची संख्या पुढची संख्या कळाली तर तुम्हाला लाखापर्यंतच्या संख्यांच्या मागच्या पुढच्या संख्या काढता येतात. म्हणून एक ते नऊपर्यंतच्या संख्यांचा मागचा पुढचा संख्या ओळखता येणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी हे रोज घेत आहे. चला आता आपण मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलट क्रमाने येऊयात. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता एक संख्या मी लपवणार आहे, तुम्ही शोधायची ती. आता मी एक संख्या लपवलेली आहे. अशी संख्या लपवली की जी पाचच्या पुढं आहे आणि सातच्या माग आहे, पाच आणि सातच्या मध्ये. आता कोणती संख्या लपवली बरं? आता तुम्हाला फास्ट यायला पाहिजे, खूप दिवस झालं. आता मी लपवलेली आहे सहा संख्या. सहा ही पाचच्या पुढं आहे आणि सातच्या माग आहे, पाच आणि सातच्या मध्ये आहे. आता मी कोणती संख्या लपवली सांगा सांगा सांगा, फास्ट सांगा. आठवलं? अशी संख्या जी आठच्या पुढं आहे, दहाच्या माग आहे, आठ आणि दहाच्या मध्ये, अशी कोणती संख्या लपवली मी? काढू का? नऊ. नऊ हे आठच्या पुढं आहे आणि दहाच्या माग आहे, आठ आणि दहाच्या मध्ये आहे. आता मी कोणती संख्या लपवली आहे सांगा बरं. अशी संख्या लपवली की जो दोनच्या पुढं आहे, चारच्या माग आहे, दोन आणि चारच्या मध्ये आहे, अशी मी एक संख्या लपवलेली आहे. कोणती आहे ती? तीन. चला आता शेवटचा आज आजचा अभ्यास आपला उजळणी लिहायची आहे. माझ्यासोबत सर्वांनी वाचत लिहायची उजळणी. लिहूयात का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तुमचं थोडं लिहायचं राहिलं असलं तरी व्हिडिओ संपल्यानंतर पूर्ण लिहा, मात्र एवढं पूर्ण लिहायचं आहे तुम्हाला.